नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, मराठ्यांच्या कारकिर्दीत कोणती शैली अधिक लोकप्रिय होती? पर्याय 1 मराठा, पर्याय 2 राजस्थानी, पर्याय 3 हेमाडपंत आणि पर्याय 4 राजस्थानी व मराठा. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 3 हेमाडपंत. प्रश्न क्रमांक 2, 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? याचे पर्याय आहेत पर्याय नंबर 1 डॉक्टर आत्माराम पांडुरंग, पर्याय नंबर 2 गोपाळ हरी देशमुख, पर्याय नंबर 3 डॉक्टर सीताराम देसाई आणि पर्याय नंबर 4 दादाभाई नौरोजी. तर याचं बरोबर उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग. प्रश्न क्रमांक 3, 1885मध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? पर्याय 1 प्रार्थना समाज, पर्याय नंबर 2 आर्य समाज, पर्याय नंबर 3 सत्यशोधक समाज आणि पर्याय नंबर 4 ब्राह्मो समाज. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 2 आर्य समाज. प्रश्न क्रमांक 4, तरुण मराठा पक्ष कोणी स्थापन केला? याचे पर्याय आहेत पर्याय नंबर 1 वीरा शिंदे, पर्याय 2 केशवराव मारुतीराव जेधे, पर्याय नंबर 3 पांडुरंग राजभोज आणि पर्याय 4 मल्हारी मार्तंड डिकळे. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 2 केशवराव मारुतीराव जेधे. प्रश्न क्रमांक 5, हिंदू महासभेची स्थापना कधी झाली? पर्याय 1 1909, 2 1910, 3 1911 आणि पर्याय नंबर 4 1912. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 2 1910. प्रश्न क्रमांक 6, सार्वजनिक सभेची 1870 पूर्वीचे नाव काय होते? पर्याय नंबर 1 डेक्कन सभा, पर्याय नंबर 2 पुणा असोसिएशन, पर्याय नंबर 3 महाराष्ट्र असोसिएशन आणि पर्याय नंबर 4 पुणा सार्वजनिक सभा. तर याचं बरोबर उत्तर आहे पुणा असोसिएशन. प्रश्न क्रमांक 7, ज्ञानप्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? पर्याय नंबर 1 दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय नंबर 2 जगन्नाथ शंकर शेठ, पर्याय नंबर 3 बाळशास्त्री जांभेकर आणि पर्याय नंबर 4 डॉक्टर भाऊदाजी लाड. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 4 डॉक्टर भाऊ दाजी लाड. प्रश्न क्रमांक 8, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय 1 पंडिता रमाबाई, पर्याय 2 आनंदीबाई जोशी, पर्याय 3 डॉक्टर ॲनी बेझंट आणि पर्याय 4 अवंतिकाबाई गोखले. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 1 पंडिता रमाबाई.
प्रश्न क्रमांक 9, मानव धर्मसभेचे संस्थापक कोण होते? याचे पर्याय आहेत पर्याय नंबर 1 भाऊदाजी लाड, पर्याय 2 बाळकृष्ण जांभेकर, पर्याय 3 दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि पर्याय नंबर 4 गोपाळ हरी देशमुख. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 3 दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणती होती? याचे पर्याय आहेत पर्याय नंबर 1 ईस्ट इंडिया असोसिएशन, पर्याय नंबर 2 बॉम्बे असोसिएशन, पर्याय नंबर 3 पुणे सार्वजनिक सभा आणि पर्याय नंबर 4 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर 2 बॉम्बे असोसिएशन. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक जरूर करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. Thank you.